नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये सध्या खळबळ चाललेली आहे ती म्हणजे एकच विषयाची, रंजित सर निंबाळकर यांच्यावर झालेल्या गोळीबाराच्या प्रकरणाची. तर मित्रांनो, यामध्ये गौतम भैया काकडे यांचीच मुख्यतः चुकी आहे आणि यांनी खूप मोठा गुन्हा येथे केलेला आहे. मित्रांनो, रंजित सर निंबाळकर आणि गौतम भैया काकडे यांचे पहिल्यापासूनच घरचे संबंध आहेत आणि त्याचमुळे सर्जाचा व्यवहार हा झालेला होता. गौतम भैया काकडे यांच्याकडून सर्जाला एकसष्ट लाखाला रंजित सर निंबाळकर यांनी अगोदर घेतले होते. त्यानंतर गौतम भैया काकडे यांनी बैलगाडा क्षेत्रामधून निवृत्ती घेतली होती. त्यानंतर पुन्हा गौतम भैया काकडे यांनी बैलगाडा क्षेत्रात पुन्हा आगमन केले आणि नव्याने त्यांनी मॅगी बैल घेतला आणि आत्ता सध्या चालू. त्यानंतर त्यांनी रंजित सर निंबाळकर यांच्याकडे असलेला सुंदर याला मागण्यास सुरुवात केली, परंतु सुरुवातीला रंजित सर निंबाळकर यांनी सुंदरला देण्यास नकार दिला. त्यानंतर बऱ्याचशा दिवसांनी पुन्हा एकदा गौतम भैया काकडे यांनी सुंदरला रंजित सर निंबाळकर यांच्याकडून मागणी केली आणि रंजित सर निंबाळकर यांनी सांगितले की मी विचार करून आपणास सांगतो. अशा प्रकारे शेवटला रंजित सर निंबाळकर यांचा सुंदर याची खरेदी गौतम भैया काकडे यांनी केली आणि ज्या वेळेला खरेदी केली त्यावेळेला गौतम भैया काकडे यांनी फक्त पाच लाख रुपये हे रंजित सर निंबाळकर यांना दिले. व्यवहारामध्ये एकूणच सुंदरची किंमत ही सदोतीस लाख एवढी ठरली आणि त्यातून पाच लाख रुपये फक्त हे रंजित सर निंबाळकर यांना दिले आणि नंतर पैसे मागण्यासाठी रंजित सर निंबाळकर हे दोन दिवसानंतर गेले असता त्यांना गौतम भैया काकडे यांनी नंतर देतो असे सांगितले. एकूणच सुंदरची खरेदी झाल्यापासून रंजित सर निंबाळकर हे गौतम भैया काकडे यांच्या घरी दोन वेळा हेलपटे मारले, परंतु गौतम भैया काकडे यांनी काही त्यांना पैसे दिलेले नाहीत.
नंतर गुरुवारी गौतम भैया काकडे यांनी रंजित सर निंबाळकर यांना पैसे घेण्यासाठी बोलवले. त्यावेळेला रंजित सर निंबाळकर, त्यांच्या पत्नी व इतर दोघे तिघे सहकारी मित्र असे मिळून रंजित सर निंबाळकर हे गौतम भैया काकडे यांच्याकडे पैशांसाठी गेले. वेळेला रंजित सर निंबाळकर यांना गौतम भैया काकडे यांनी सांगितले की तू लोकांच्या तोंडावर सांगत आहेस की गौतम भैया काकडे यांनी मला पैसे दिलेले नाही, तर तुला पैसे आता मी सकाळ देईन, परंतु आता तू या स्टॅम्प पेपरवर सही कर. तर यामुळे रंजित सर निंबाळकर यांनी स्टॅम्प पेपरवर सही करण्यास नकार दिला. आणि पुढे रंजित सर निंबाळकर हे गौतम भैया काकडे यांना म्हणाले की जर तुम्ही पैसे देत नसाल तर तुमचे पाच लाख रुपये देतो आणि माझा बैल मी घरी घेऊन जातो. तर हे ऐकून गौतम भैया काकडे हे संतापले आणि त्यांनी काठी मागवली आणि काठी घेऊन ते रंजित सर निंबाळकर यांच्या अंगावर धावले. तसेच गौतम भैया काकडे यांनी दुसऱ्या सहकारी मित्रांना तसेच त्याचे भाऊ गौरव काकडे यांना बोलवले आणि यामध्ये रंजित सर निंबाळकर यांना मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर गौरव काकडे यांनी एक गोळी रंजित सर निंबाळकर यांच्या बाजूने झाडत त्यांना जखमी केले आणि ती गोळी त्यांच्या डोक्याला घासून गेली किंवा डोक्याला लागले हे अजून नक्की समजले नाही. यामध्ये रंजित सर निंबाळकर हे जमिनीवर पडले आणि त्यावेळेलाच त्यांच्या पत्नीसुद्धा होत्या व इतर सहकारी होते. त्यांनी सर्वांनी मिळून हॉस्पिटलमध्ये दाखल केलेले आहे आणि त्यांची प्रकृती आता ठीक आहे. तर मित्रांनो, हा सर्व काही प्रकार असा घडलेला आहे आणि यामध्ये गौतम भैया काकडे हे फरारी झालेले आहेत, तर त्याचे भाऊ व इतर सहकारी यांना अटक केलेली आहे. ज्या बंदुकीतून गोळी झाडण्यात आली होती ती बंदूक गौतम भैया काकडे यांच्या वडिलांच्या नावावर आहे. मित्रांनो, या सर्व प्रकरणामध्ये एकूणच रंजित सर निंबाळकर यांच्या सुंदर बैलाच्या पैशांसाठी दोन वेळा गौतम भैया काकडे यांच्याकडे हेलपटे मारावे लागले आणि तिसऱ्या वेळेला गौतम भैया काकडे यांनी स्वतःहून पैसे नेण्यासाठी बोलवले आणि त्यानंतर रंजित सर निंबाळकर यांना मारहाण सुरुवातीला केली, त्यानंतर त्यांच्यावर गोळीबारसुद्धा करण्यात आला. अशा प्रकारे एकूणच गौतम भैया काकडे यांनी अतिशय चुकीची वागणूक करत रंजित सर निंबाळकर यांना जखमी केलेले आहे आणि आत्तापर्यंत हा सर्व प्रकार इथपर्यंत आलेला आहे. मित्रांनो, या प्रकारामध्ये असे समजते की गौतम भैया काकडे यांना रंजित सर निंबाळकर यांना पैसे द्यायचे नव्हते असे समजते, कारण गौतम भैया काकडे यांनी अगोदर स्टॅम्प पेपरवर सही करण्यास सांगितली आणि नंतर पैसे तुला सकाळ देतो असे सांगितले. तर मित्रांनो, हे चुकीचे आहे, कारण बैल त्यांनी पाच लाख रुपये देऊन त्यांच्या घरी नेला, परंतु पैसे देण्यास टाळाटाळ करीत होते गौतम भैया काकडे. सर्व काही चुकी ही गौतम भैया काकडे यांची दिसत आहे आणि याच दरम्यान दोघांच्या व्यवहारामध्ये सुद्धा त्यांनी म्हणजेच गौतम भैया काकडे यांनी त्याच्या भावाला बोलून घेऊन आणि रंजित सर निंबाळकर यांच्यावर गोळी झाडण्यास भाग पाडलेले आहे असेच दिसते. रंजित सर निंबाळकर हे लवकरात लवकर चांगले होतील आणि पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रामध्ये येतील हीच सद अपेक्षा ठेवूया. मित्रांनो, तीस तारखेला जे काही बिंदोडचे मैदान पुढे होत आहे त्यामध्येही प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. त्याविषयी एक आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट.